ओ शंकरा कैलास.
आज परिक्रमेचा 61वा दिवस आणि ह्या डोंगरगाव या गावाहून आम्ही निघालो.
प्रस्थान करत आहोत. आश्रम खूप सुंदर.
आश्रम एकदम सुंदर, सगळ्या शेणानं सारवलेला असल्यामुळं आतून बाहेरून खालून, त्याच्यामुळं
नर्मदे हर.
कोणालाही जास्त थंडी नाही वाजली. आताचा रस्ता हा नर्मदा मैयाच्या किनाऱ्यानं पगदंडी रस्ता आहे. नर्मदा मैयाचा असा येणारा खळखळ आवाज आणि छान सुंदर पात्र, त्याच्यात ही पायवाट.
नर्मदे हर. मात तू नर्मदे हर.
असा हा
आई साहेब चला.
परिक्रमेचा रस्ता. ह्या आश्रमापासून असे खाली उतरताना आपले सगळे परिक्रमावासी, चंद्रदेव साक्षीला, सूर्यदेव अजून इकडं उगवलेले, आभाळ असल्यामुळं.
आई साहेब नर्मदे स्वतःच्या आई. अशोकराव, तसा रस्ता नसणार आहे इकडे. अशोकराव, इकडे रस्ता असणार.
नर्मदा मैयाच्या किनाऱ्यानं असा हा पगदंडी रस्ता. आणि बाजूला शेत. वाट छोटी आहे पण चांगली आहे. बाजूला मैया, एकीकडे शेत. असा हा रस्ता साधारण 8 किलोमीटरचा आहे असं इथल्या आश्रमामध्ये सांगितलं. सकाळची वेळ, आम्ही चालत आहोत. रस्त्यात थोडासा बदल, वाळू खडक, त्याच्यामुळं चालायला अवघड जात आहे. वाळूमधून, नर्मदे हर बाबा, वाळूमधून पाऊल टाकताना त्रास होतो, मध्येच खडक, त्याच्यामुळं चालायला थोडंसं अवघड जाते. मैयाच्याच किनाऱ्यावरून आहोत.
अशी मैया तिकडं पलीकडे आणि अशी वाळू खडक ह्याच्यामधून रस्ता. लोकांनी
काढून घ्या.
रस्त्यामध्ये अशा पद्धतीनं जनावरे शेतात येऊ नये म्हणून अशा पद्धतीनं लाकडं लावलेले असतात. तर ते
देख.
पुढे जाण्यासाठी थोडासा त्रास होते. पिशव्या बाहेर काढणं, पुन्हा मध्ये घालणं अशा पद्धतीनं
पिशवी काढून घ्या बॅग आणि
बिना पिशवी काढता तिकडे जाताच येत नाही ते.
बॅग काढावंच लागेल.
परंतु ते त्यांच्या त्या शेतासाठी जनावराला तिकडे येता येऊ नये ह्याच्यासाठी त्यांनी केलेली व्यवस्था. आणि
हातात घ्या ना सगळ्याची एक एक. एक तुम्ही घेतली की लगेच दुसऱ्याला द्यायचं.
घ्या ना, तेच घ्या ना हो, यांची बॅग घ्या ना.
थांबा थांबा काका,
असं हे सामान
एक घेतली की दुसरी घ्यायची.
थांबा.
त्या ठिकाणी घ्यावं लागतं.
गोरे काका त्यांची का तुम्ही? तुम्ही या आधी का गोरे काका आधी?
हा, तुम्ही जा अगोदर.
तुम्ही आतमध्ये या.
शंकराचार्यांच्या गुफेकडे जाताना शेतातून मार्ग काढावा लागला. नर्मदा मैयाच्या काठाहून शेताना असं वरे आल्यानंतर आम्ही गुफेकडे या ठिकाणी जात आहोत. रस्ता असा लहान आहे, निघायला ते अडचण होते. आद्यगुरु शंकराचार्यांचं मंदिर या ठिकाणी आहे. शंकराचार्यांची तपोभूमी या ठिकाणी एक गुफा आहे. हे मंदिर निमखेडा हिरापूरच्या जवळ असं हे गाव, पूर्ण जंगलमय वातावरण.
बाजूला नर्मदा मैयाचा काठ आणि याच ठिकाणी असणारी शंकराचार्यांची गुफा. हे मंदिर आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. हे आद्य शंकराचार्यांना या ठिकाणी जी दीक्षा दिली त्या ठिकाणी आम्ही पोहोचलो. असे हे छान आणि सुंदर मंदिरामध्ये एकदम शांतता. या ठिकाणी आलो, दर्शन वगैरे घेतलं. नर्मदे हर. आम्ही निमखेडा या गावामध्ये आहोत. इथून हिरापूर जवळ आहे. आद्य शंकराचार्यांना गोविंद पादाचार्यांनी या ठिकाणी दीक्षा दिली. ते हे ठिकाण, त्या ठिकाणावर आम्ही आलो, दर्शन वगैरे घेतलं. तर असे ह्या सुंदर आणि पवित्र ठिकाणी आमचा आज येण्याचा योग आला. या ठिकाणी असं हे छान आणि सुंदर मंदिर, समोर राहण्यासाठी रूम वगैरे या ठिकाणी आहेत. मंदिरातून बाहेर आलं की उजव्या हाताला नर्मदा मैया आणि डाव्या हाताला पूर्ण जंगल असा हा रस्ता. या ठिकाणी आम्ही आलो, दर्शन वगैरे घेतलं. त्यांची गुफा आहे, तर गुफेचा वेगळा व्हिडिओ त्या ठिकाणी टाकतो. तर असं हे सुंदर आणि छान मंदिर या ठिकाणी आम्ही आलो. नर्मदे हर. नर्मदे हर. ही शंकराचार्यांची तपोभूमी असलेलं निमखेडा गाव. या ठिकाणी ही शंकराचार्यांची गुफा आहे आणि ह्या गुफेमध्ये दर्शन घेण्यासाठी आम्ही आलो, परंतु त्या ठिकाणी लॉक आहे. लॉक असल्यामुळं दर्शन करणं अवघड. समोर हे शंकराचार्यांचं दीक्षा दिलेलं ठिकाण. अशा या ठिकाणावर आम्ही आलो, परंतु लॉक असल्यामुळं या ठिकाणी आतमध्ये जाता आलं नाही. शंकराचार्याचं मंदिर आणि शंकराचार्यांची गुफा पाहून दर्शन घेतल्यानंतर हा सडक मार्ग हा हिरापूर येथे एक छोट्या नदीचा संगम आहे, त्या संगमापासून जातो असं इथल्या 2-3 व्यक्तींकडून कळालं आणि त्यांनी सांगितल्यामुळं आम्ही त्या रस्त्यानं संगमाकडे म्हणजेच हिरापूर ह्या गावाकडे निघालो.
जब तो पहला
हिरापूर येथे
बहुत अच्छा आदमी लाया
हिरण्य नदीचा संगम या ठिकाणी ही हिरण्य नदी आणि ती नर्मदा मैया असा हा दोन्हीचा संगम या ठिकाणी.
बहुत बदमाश नहीं इथे क्या करवा दे मतलब वो तो बहुत फड़तूसा तो
छोट्या नावेमधनं आम्ही त्या ठिकाणी
अगर हमने कि तुमने
ही हिरण्य नदी पार केली, पार करत आहोत.
कनबूझे तुम्हारे बिल्कुल
हमारे फोन से लगा है झूठी बोली हुई कैसे तुमने साहब अच्छो आदमी मिलो, अपन अच्छो आदमी मिलो।
त्या ठिकाणावर निघून या ठिकाणी आम्ही पोहोचलो.
कह रहा हूँ भाई साहब मिलना चाहिए।
हिरण्य नदीचा संगम या ठिकाणी आहे.
ऐसा रास्ता है क्या?
आणि असा
कमजोर सी है
का करो वो समार गई बा वो गई बदली हो गई नहीं वो दिन रात भर
असा हा
जल्दी बैठो, कार तक का करत रहे विष्णु 11-12 बज रहा है, टाइम टेबल पे ध्यान भी नहीं दो तो।
उभा नंदी सगळीकडे महादेवापाशी बसलेला नंदी असते, या ठिकाणी हा उभा नंदी आहे. नर्मदा परिक्रमेमध्ये तुम्हाला कोणी विचारतं की बाबा तुम्ही उभा नंदी कुठं पाहिला का, तुमची परिक्रमा केली तुम्ही तर तुम्हाला कुठं उभा नंदी दिसला का, तर उभा नंदी असलेलं हे ठिकाण हिरण्य नदी पार केल्यानंतर डोंगर चढून वर आल्यावर या ठिकाणी हा आश्रम लागतो. हे नर्मदा मैयाचा किनारा आणि ह्या इथं हा उभा नंदी या ठिकाणी आहे.
हेच ते मंदिर आणि हे ते ठिकाण. आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलं. माँ की रसोई हे नवीन आश्रम या ठिकाणी उघडला. या ठिकाणी आम्ही स्वतःच जेवण बनवलं, पोळी आणि टमाट्याची रस्सा भाजी केली आणि त्याच्याबरोबर जेवण केलं. हे मैयाचा किनारा आणि त्याला लागून असलेली मा मैया की रसोई अशा नावाचा आश्रम या ठिकाणी होता. या ठिकाणी आम्ही आलो आणि जेवण वगैरे घेऊन जेवण प्रसादी घेतली आणि आता आम्ही पुढे जाणार.
खिलाएंगे.
जगुपुरा से पावला, हे पावला गाव आहे आणि इथून जगुपुरा, जगुपुऱ्याहून आलोत हे पावल्याला. हे सगळं सडक मार्ग आहे. या सडक मार्गानंच या ठिकाणी पुढे चाललोत.
नर्मदे
असंच
नर्मदे.
पुढे आमचं या ठिकाणी चालणं चालू. हे गणेश पटेल जे आहेत, ह्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा, ह्या वाटाण्याच्या शेंगा आहेत, तुम्हाला जेवढ्या पाहिजे तेवढ्या घ्या. एवढ्यामुळं आम्ही ह्या ठिकाणी
ये हमारे पंडित जी का है.
अच्छा.
हम भी पंडित जी है.
हां.
नर्मदे हर.
हे वाटाण्याच्या शेंगा आम्ही या ठिकाणी घेतल्या खायला.
नर्मदे हर.
हे हरिओम आहे.
नर्मदे.
शेंगा घेतल्या सगळ्यांनी खायला. नर्मदे हर. बरबटी या ठिकाणी असणारं हे मंदिर परिक्रमावासियांसाठी या ठिकाणी सदाव्रत असते. तर अशा ह्या ठिकाणी आम्ही थांबलो नाही, परंतु ह्या ठिकाणाहून जाताना बरबटी हे गाव, या बरबटी गावाहून आम्ही पुढे कुडी आणि झलोन ह्या गावाकडे निघताना.
नाही.
हरिओम आहे.
प्रभात.
नर्मदे हर.
नर्मदे हर. एक फोटो.
पलीकडच्या तटाहून काही परिक्रमावासी इकडं ओंकारेश्वरकडे वापस जाताना आणि आम्ही ते दोघे जण एकदाच नर्मदे हर म्हणताना.
चलो, 1 2 3.
ते आता सडक मार्ग सोडून पुन्हा बरबटी या गावाहून मैयाच्या किनाऱ्यावर आणि हा पगदंडी मार्ग.
नर्मदे हर. मित्रांनो, आज परिक्रमेचा 61वा दिवस आणि आज आम्ही सकाळी निघाल्यानंतर डोंगरगावच्या त्या सुंदर आणि छान आश्रमामधून निघाल्यानंतर एक 8 किलोमीटर आम्हाला नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावरून चालावं लागलं. वाटेमध्ये रोहिणी, करुली, निमखेडा, निमखेडा येथं परमपूज्य शंकराचार्य स्वामी महाराजांची गुफा, त्यांचं सुंदर असं मंदिर, ते बघून दर्शन वगैरे घेऊन आम्ही तिथून पुढे हिरापूरकडे निघालो. त्या ठिकाणी हिरणी नदीच्या संगमावरून एक छोट्या बोटीमध्ये बसून त्या ठिकाणी पुढे गेलो. पुढे जोगीपुरा, पावला, पावला येथे गेल्यानंतर तिथे एक नवीन आश्रम चालू झालेला आहे. त्या आश्रमामध्ये आम्ही दुपारची प्रसादी वगैरे त्या ठिकाणी आम्ही स्वतः म्हणजे पोळी, टमाट्याची भाजी वगैरे असं बनवून आम्ही त्या ठिकाणी दुपारची प्रसादी घेतली. त्याच्यानंतर पुढे बेलखेडी, बरपेटी या मार्गे कुडा या गावामध्ये पंचमुखी हनुमान मंदिर या ठिकाणी आम्ही मुक्काम केला. या ठिकाणी स्नान, संध्या, पूजा वगैरे सगळं करून आम्ही म्हणजे आता या ठिकाणी मुक्काम केला. या ठिकाणचे हे सगळे परिक्रमावासी या ठिकाणी आराम करताना आणि असाच आमचा आजचा हा कुडा या गावामध्ये आज मुक्काम झाला. नर्मदे हर.